माझं नाव आयुष रेश्मा अमोल गोलप आहे मी एकता दहावीत शिकतो माझे स्कूलचे नाव न्यू ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल आहे आणि मी चाच गावात राहतो बर दोन हजार एकवीस ह्या साली माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला त्यांना झोप लागल्यामुळं त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि तेव्हापासून मला डोक्यात होतं की असं काहीतरी प्रोजेक्ट बनवावं की ड्रायव्हरला झोप लागल्यामुळं त्याला कळतो झोपलाय की नाही त्याच्यामुळं मी हा गॉगल बनवला अँटी स्लिप आला ह्या गॉगलमध्ये मी आय सेन्सर बटन बजर बॅटरी आणि चार्जिंग मॉडील वापरले त्या चार्जिंग मॉडीलची कॅपॅसिटी आठ तास जोपर्यंत डोळे उघडे तोपर्यंत बजर वाजणार नाही आणि डोळे बंद झाल्यावरतीच हा बजर वाजतो हा गॉगल बनवण्याची पूर्ण कॉस्ट फक्त अडीचशे रुपये आहे स्कूलच्या सायन्स एक्झिमिशनमध्ये बांधला आणि हा प्रोजेक्ट स्कूलच्या फाउंडर डॉक्टर स्वाती मुळे मॅम ला खूप आवडला डॉक्टर स्वाती मुळे मॅम आणि देवदत्त निकम सरांच्या माध्यमातून हा गॉगल माननीय नितीन गडकरी पर्यंत पोचला आयुषला लहानपणापासून अशी तो थोडा फटाफटीच होता त्याला लहानपणाचा असं वस्तू तो तोडायची त्याच्यात काय आहे बघायची त्याला खूप सवय होती आणि थोडीफार या गोष्टींमधली त्याला माहिती पण होती म्हणजे बजर सेन्सर या गोष्टींची थोडस त्याला आयडिया पण होती लोकांच्या उपयोगात येतील अशा वस्तू मी बनवणार आहे